नमस्कार, मी स्वप्नील सावरकर. आज अशा ठिकाणी बसलोय की जिकडे येण्याकरता प्रत्येक हिंदू धर्मीयाचा आत्मा तळमळत असतो. चांगल्या अर्थाने घ्या, पावित्र्याच्या अँगलने बोलतोय. असं हे पवित्र ठिकाण आहे, ते म्हणजे आद्य ज्योतिर्लिंग तीर्थक्षेत्र त्र्यंबकेश्वर. आणि आज या त्र्यंबकेश्वरी एक ऐतिहासिक घटना घडली आहे, ती म्हणजे पावित्र्य राखणारं, प्रसादाचं पावित्र्य राखणारं ओम सर्टिफिकेट जारी झालेलं आहे आणि ते सर्व हिंदू संघटनांनी एकत्र येऊन केलेलं आहे. आज या सर्व विषयांवर आपण बोलणार आहोत आणि याविषयी आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत त्र्यंबकेश्वर मंदिराचे पूजक सत्यप्रिय शुक्ल, जे या मंदिराचे विश्वस्तही आहेत. सत्यप्रियजी, तुमचं स्वागत.
नमस्कार.
मुख्य एक प्रश्न आज, ओम सर्टिफिकेट नावाचा एक नवा पायंडा आज इथे पाडला गेला. प्रसादाचं पावित्र्य जपणारं ओम सर्टिफिकेट नक्की आहे काय आणि तुम्ही त्र्यंबकेश्वरमध्ये याची सुरुवात करण्यामागचं कारण काय?
सर्वप्रथम मी रणजितजी सावरकर आणि प्रसिद्ध सिने अभिनेते शरदजी पोंक्षे, अनिकेतजी देशपांडे या सगळ्यांचं संपूर्ण त्र्यंबकवासियांच्यातर्फे मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो आणि या कार्यक्रमाची सुरुवात त्यांनी आद्य ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वरपासून केली याच्याबद्दल मी त्यांना खूप खूप धन्यवाद पण देतो. मुळामध्ये आहे असं की त्र्यंबकेश्वर आपण म्हटल्याप्रमाणे हे मूळ ज्योतिर्लिंग आहे. या ज्योतिर्लिंगाचं नाव आद्य ज्योतिर्लिंग आहे. याचं कारण असं आहे की आपण बाकीचे सगळे जे ज्योतिर्लिंग आहेत त्यांच्याकडे जर बघितलं तर हे कोणीतरी स्थापित केलेले ज्योतिर्लिंग आहे. जसं की रामेश्वराचं ज्योतिर्लिंग आहे, प्रभू रामचंद्रांनी त्यांची स्थापना केली म्हणून ते रामेश्वर म्हणून प्रसिद्ध झालं. आपण मल्लिकार्जुनचा विचार केला तर अर्जुनाला पाशुपत अस्त्र मिळवण्यासाठी त्यांनी प्रभूंची आराधना केली, त्या आराधनेचं परिपाक म्हणून श्रीशैल्य मल्लिकार्जुन आहे. असे सगळे ज्योतिर्लिंग जर विचार केला तर हे सर्व ज्योतिर्लिंग हे कोणीतरी महनीय व्यक्तींनी स्थापन केलेले आहेत. परंतु त्र्यंबकेश्वरांचं जे ज्योतिर्लिंग आहे हे स्वयं ज्योतिस्वरूप प्रभू इथे प्रकट झालेले, म्हणून या आणि त्याचं नाव पण ज्योतिर्लिंग आहे आणि ते आद्य हे पृथ्वीच्या जन्मापासून इथे प्रभूंचं वास्तव्य ज्योती स्वरूपात आहे, म्हणून हे आद्य ज्योतिर्लिंग आहे. आणि त्या दृष्टीने या अतिशय सुंदर कामाची सुरुवात प्रभू त्र्यंबक राजांच्या कृपा आशीर्वादाने सुरू होतीये, याच्याबद्दल मला खूप आनंद होतोय.
त्या सुंदर कामाबद्दल आम्हाला थोडंसं जाणून घ्यायचं आहे.
त्याचबरोबर तर सर्व हिंदू, कुठल्याही हिंदू धार्मिक ठिकाणी आपण जेव्हा जातो तर असंख्य धार्मिक क्षेत्रांवर सर्व हिंदू अत्यंत श्रद्धेने देवाला अर्पण करण्यासाठी अनेक गोष्टी खरेदी करत असतात. त्याच्यात फुलं असतील, पानं असतील आणि वेगवेगळ्या प्रकारचे जे पदार्थ आहे, जसे की पेढे असतील, दूध असतील, अन्य मिठाई असतील, हे श्रद्धेने लोक खरेदी करत असतात आणि ते प्रभूंना अर्पण करून त्याचा नैवेद्य म्हणून, प्रसाद म्हणून नंतर ते ग्रहण करीत असतात. तर या सर्व पार्श्वभूमीवर सर्व आमच्या टीमच्या असं लक्षात आलेले आहे की या सर्व प्रसादाच्या ज्या काही जिन्सा आहेत या धार्मिक स्थळावर मोठ्या प्रमाणावर विकल्या जातात, परंतु यांचं जे स्वरूप आहे हे मात्र अत्यंत त्रासदायक आणि घाणेरडं आहे असं म्हणायला लागेल. या पदार्थांमध्ये अनेक प्रकारचे भेसळयुक्त पदार्थ त्याच्यात मिक्स करून भाविकांना फसवलं जात आहे, त्यांच्या श्रद्धांना चोट पोहोचेल अशा गोष्टी याच्यामध्ये केलेल्या जात आहेत. या गोष्टी लक्षात आल्यामुळे हा कार्यक्रम इथे हाती घेणं भाग पडलेलं आहे आणि जेणेकरून जे काही हिंदू धार्मिक आहेत, भक्त आहेत, त्यांचा कुठल्याही प्रकारे त्यांना फसवलं जाऊ नये आणि त्यांच्या धार्मिक श्रद्धांना कुठेही तडा जाऊ नये आणि शुद्ध वस्तू त्यांच्यापर्यंत प्रसाद म्हणून मिळावा यासाठी ही योजना राबवण्यात आलेली आहे आणि त्याचा शुभारंभ त्र्यंबकेश्वरला झालेला आहे.
मी अगदी थेट विचारतो, तुम्ही श्रद्धेचा विषय काढलात, श्रद्धा जिहाद हा काय प्रकार आहे? हा एक नवीन शब्द सध्या सगळ्यांच्या तोंडी ऐकायला येतोय. काय प्रकार आहे हा श्रद्धा जिहाद म्हणजे?
आता याच्यामध्ये मुख्य करून जो काही मिठाईचा पदार्थ आहे प्रसाद म्हणून, तो जेव्हा आम्ही बऱ्याच ठिकाणी त्याचं वस्तुस्थिती काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये आमच्या असं लक्षात आलेलं आहे की या पेढ्यामध्ये खव्याच्या ऐवजी तिथे गाईची चरबी वापरली जाते त्या प्रसादाचं म्हणून, आणि मग तो जो प्रकार आहे,
तुपाच्या जागी की खव्याच्या जागी?
नाही, खव्याच्याच ऐवजी 80% भाग हा खव्याच्या ऐवजी गाईच्या चरबीचा वापरला जातो. म्हणजे ज्या गाईला आपण अत्यंत पवित्र म्हणून हिंदू धर्मात जिला स्थान आहे त्या गाईचं दूध आपण प्रभूंच्या चरणी अर्पण करतो, तर त्याच्याऐवजी गाईचं रक्त किंवा चरबीच लोकांना वाटली जाती. हा एक प्रकारचा जिहाद आहे. हे आमच्या लक्षात आल्यामुळेच आम्ही हा कार्यक्रम सुरू केलेला आहे.
बरोबर बरोबर. श्रद्धा जिहादला विरोध म्हणून तुम्ही हे ओम सर्टिफिकेट जरी आणलं असलं तरी अनेक स्थानिक पातळीवर स्थानिक मुस्लिम समाजातून वेगवेगळे सोशल मीडियावर मेसेज फिरतायत आणि त्यामध्ये या ओम सर्टिफिकेटला प्रचंड विरोध होतोय आणि जातीय सलोखा बिघडवण्याचं कटकारस्थान असा अँगल दिला जातोय.
नाही, मुळामध्ये असे प्रकारचे जे लोक आरोप करतात ते त्यांना या विषयाचं गांभीर्य समजलं नाही असं मला वाटतंय. मुळामध्ये हा कुठल्या धर्माशी कोणी जोडण्याचा काही संबंधच नाही आहे. आम्ही असं कुठेही म्हटलेलं नाही आहे की मुस्लिम लोक गाईला कत्तल करून आणि आमच्या प्रसादामध्ये भेसळ करतात हे, असं आम्ही कुठेही कोणी म्हटलेलं नाही आहे. त्याच्यामुळे याला हिंदू मुस्लिम अशा प्रकारचा रंग देण्याची मुळात काही आवश्यकता नाही. आम्ही फक्त आमचा जो मुख्य उद्देश आहे प्रसादाचं पावित्र्य राखलं गेलं पाहिजे आणि त्याच्यात कुठलीही भेसळयुक्त गोष्ट नकोय आणि ती कोणी अमान्य करण्याचं काही कारणच नाही असं मला वाटतं.
प्रसादाचं पावित्र्य काय, ओम सर्टिफिकेशनचं पुढचं प्लॅनिंग काय आहे, आत्ताचं स्टेटस काय आहे, त्याबद्दल थोडं काही कल्पना आम्हाला द्याल का?
आता आम्ही ज्यांना सर्टिफिकेट आज वाटप केलं आहे आणि भविष्यात पण प्रदान करणार आहे त्या सर्व लोकांना आम्ही पहिल्यांदा विश्वासात घेतलेलं आहे. आम्ही त्यांना आमची संकल्पना समजून सांगितलेली आहे आणि आम्ही त्यांनाच हे आवाहन केलेलं आहे की हा जो विषय आहे हा श्रद्धेशी आणि लोकांच्या आरोग्याशी संबंधित आहे, तर तुम्ही जो काही माल घेणार तो तुम्ही अत्यंत शुद्ध अवस्थेत घ्या की जेणेकरून तुमच्याही लोकांच्या श्रद्धेला आणि आरोग्याला कुठे धोका होणार नाही, याची काळजी घेण्याची जबाबदारीच आम्ही त्या दुकानदारांवर टाकलेली.
पण आता यापुढे ओम सर्टिफिकेशनचं हे त्र्यंबकेश्वर पासून झालेली सुरुवात तुम्ही हे कुठपर्यंत नेणार आहात?
नाही, आम्ही पूर्ण विश्वामध्ये नेण्याची आमची तयारी आहे. संपूर्ण भारतभर, महाराष्ट्र भारत नाही, ज्या ज्या ठिकाणी कुठे देवाला नैवेद्य चढवला जातो, प्रसाद म्हणून त्याचं वाटप होतं, या सगळ्या ठिकाणापर्यंत जाण्याची आमची तयारी आहे आणि आमचं ध्येय पण तेच आहे.
तुमच्या त्र्यंबकेश्वर मंदिर संस्थान आणि इतर सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी याला पाठिंबा दिलाय, असं या ओम सर्टिफिकेशनला पाठिंबा दिलाय, पण आता हे स्वरूप व्यापक करण्याकरता तुम्ही कोणती पावलं उचलणार आहात?
नाही, आम्ही सर्वप्रथम जो आमचा हिंदू झोपलेला आहे, शांत अवस्थेत बसलेला आहे, त्यालाच आम्ही जागृत करण्याचा प्रयत्न करतोय आणि हे प्रयत्न आमचे अविरत चालू राहणार.
अगदी. आता हिंदूंना जागं करण्याचा प्रयत्न म्हटल्यावर एक आणखीन एक प्रश्न या निमित्ताने आहे, तो म्हणजे त्र्यंबकेश्वर पासून सुरुवात का, असा एक प्रश्न विचारला जातोय.
मगाशीच मी सांगितलंय की आपलं जे त्र्यंबकेश्वराचं स्थान आहे हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक प्रमुख स्थान आहे आणि हे आद्य ज्योतिर्लिंग आहे.
आणि प्रत्येक ज्ञानाची देवता ही शिवाची देवता आहे. हे ज्ञान प्रबोधन करायचं सगळ्यांना, म्हणून इथून सुरुवात आहे.
ठीक आहे, मी तुम्हाला थोडीशी आठवण करून देतो. तुमचाच एक लढा आहे जो कोरोना काळामध्ये एक नवीन प्रथा गेले 100 वर्षापूर्वी सुरू झाल्याचं सांगण्यात आलं होतं आणि कोरोना काळातच ती सुरू झाली जेव्हा मंदिरामध्ये येण्यास कोणासही बंदी होती. तर स्थानिक मुस्लिम समाजाने चादर चढवण्याचा काही प्रयत्न केला आणि एक म्हणजे त्यांच्याकडून एक असा प्रयत्न केला गेला होता की मंदिर प्रवेशाचा एक वेगळा, त्याला तुम्ही विरोध केला होता आणि तुम्ही त्या विरोधात पोलीस तक्रार पण दाखल केली होती. आम्हाला ते प्रकरण संपूर्णपणे जाणून घ्यायला आवडेल.
13 मे 2022ची ही घटना आहे. नुकताच कोरोना काळ संपलेला होता, परंतु तरीसुद्धा मंदिरामध्ये आणि एकंदरीत सगळीकडे नित्य व्यवहार काही पाहिजे तसे चालू झालेले नव्हते. अशा संदर्भामध्ये अचानक 13 मे रोजी काही मुसलमान लोकांनी मंदिर प्रवेश करून तिथे धूपदीप देण्याचा प्रयत्न केला होता. ही गोष्ट सत्य आहे आणि मी त्र्यंबकेश्वराचा मुख्य पूजक आहे आणि विश्वस्त या नात्याने मला रात्री 10:30 वाजता ही गोष्ट समजली. त्यानंतर मला पहिल्यांदा असंच विचारण्यात आली की मुसलमान लोकांची अशी काही देवाला धूप, अंगारे आणि चादर चढवण्याची पद्धत आहे का? तर मला तर अगोदर काहीच माहीत नव्हतं इकडे काय झालेलं आहे. मी त्यांना सांगितलं, माझ्या ऐकण्यात, पाहण्यात आणि मी 350 वर्षापासून ज्या घराण्यात जन्म घेतलेला आहे त्याच्यामध्ये कधीही मला ही गोष्ट आजपर्यंत माहिती नाही आहे. तर अशी कुठली प्रथा परंपरा इथे नव्हती आणि नाही. मग याच्यानंतर जेव्हा माझ्या लक्षात आलं की ही आपल्या मंदिरातच असा प्रश्न झालेला आहे, तर मग देवस्थानच्या वतीने आम्ही दुसऱ्या दिवशी 14 मेला याची देवस्थान ट्रस्टतर्फे पोलीस स्टेशनमध्ये रितसर तक्रार दाखल केलेली आहे की अशा प्रकारे अवैधरित्या त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये काही धार्मिक कंटकांनी प्रवेश करून सामाजिक सलोखाबद्दल बिघडवण्याचा प्रयत्न केला आहे, याच्यावर आपण तात्काळ कायदेशीर कारवाई करावी, याच्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट दाखल केलेली आहे. त्यानंतर
त्यावेळेला मीडियामध्ये हे प्रकरण बरंच गाजलं होतं आणि त्यावेळेला उद्धव ठाकरेंचे अत्यंत विश्वासू संजय राऊत यांनी प्रथा 100 वर्षापासून सुरू आहे, याला हरकत काय, असं काही वक्तव्यही केली होती या आशयाची.
नाही, त्यावेळेस पण मी हे बोललेलो होतो, माननीय संजय राऊतांचं वय किती आहे एकदा त्यांनी चेक करावं. आणि 100 वर्षाची परंपरा आहे, संजय राऊतांच्या बोलण्याला किंमत आहे का? तिथे 350 वर्षापासून जे पिढीजात जे घराणा देवस्थानची पूजा करते आणि गेल्या 15 वर्षापासून विश्वस्त आणि गेल्या 20 वर्षापासून जो मनुष्य रोज पूजा करतोय तिथे, त्याच्या स्टेटमेंटला किंमत द्यायची हे आपणच ठरवा.
पण त्यांनी काही पुरावे सादर केले होते म्हणूनही सांगितलं गेलं होतं.
नाही, कुठलेही पुरावे नव्हते त्यांच्याकडे. त्यांनी मागच्या वर्षी कोरोनाचा गैरफायदा घेऊन देवाच्या मंदिरामध्ये काही व्हिडिओ शूटिंग त्यांनीच केलेले होते आणि त्यांनीच ते व्हायरल केलेले होते आणि तेच पुरावा म्हणून सादर करण्यात आले होते.
आणि तेच 100 वर्षापासून आहे असं सांगायला लागले का?
तेच 100 वर्षापासून सांगायला लागलेले. पण याची पार्श्वभूमी जर विचार केला तर मला थोडंसं वेगळं सांगावं वाटतं. याच्यामध्ये असं आहे की या कोरोनाच्या काळामध्ये सर्व लोक रिकामे होते. बरेच तथाकथित इतिहास संशोधक या पिरियडमध्ये जागृत झाले होते आणि हे आत्ता जे आपण त्र्यंबकेश्वर मंदिरांचं जे कन्स्ट्रक्शन बघतो आहोत, याचे हे कन्स्ट्रक्शन 1754 साली नानासाहेब पेशव्यांनी याचा जीर्णोद्धाराला सुरुवात केली आणि 31 वर्षाच्या कालखंडामध्ये 1786 साली या मंदिराचं पूर्ण बांधकाम झालेलं आहे. तर या 2 वर्षाच्या कोरोनाच्या कालखंडामध्ये अशा प्रकारे गैरसमज लोकांच्यामध्ये पसरवण्यात आले होते की इथे अगोदर मशीद होती आणि ती मशीद पाडून पेशव्यांनी या मंदिराचा पुन्हा जीर्णोद्धार केलेला आहे. अशा प्रकारचं काही वक्तव्य आणि काही तथाकथित इतिहासकारांनी असा शोध लावलेला असल्यामुळे मला असं वाटतं की मुसलमानांना त्या ठिकाणी आपलं वर्चस्व सिद्ध करण्याची गरज भासली असावी आणि त्याच उद्देशाने त्यांनी ही प्रथा वक्फ बोर्डाला अनुसरून 7 वर्ष आपण कुठल्याही ठिकाणी वहिवाट केली तर वक्फ बोर्ड तिथे अधिकार त्यांचा सांगू शकतो, याला अनुसरून त्यांनी कृती सुरुवात केली असावी असं मला वाटतं.
म्हणजे ही सुरुवात जर सलग 7 वर्ष त्यांनी सिद्ध केली तर या मंदिरावरही वक्फ बोर्ड हक्क सांगू शकतो असा तुमचा म्हणण्याचा अर्थ आहे.
राष्ट्रपती भवनावर सुद्धा वक्फ बोर्ड अधिकार सांगू इच्छितो आणि त्यांना तो घटनेने अधिकार मान्य करून ठेवलेला आहे. याच्यासारखं दुर्दैव या देशाचं कुठलंच नाही. आणि मला अजून वाईट याच्या गोष्टीचं वाटतं की मुसलमानांच्या विरोधात खरं तर काहीच नाही आहे भारतामध्ये मुसलमानांच्या विरोधात, पण त्यांच्या विरोधात काहीतरी एक छोटीशी गोष्ट असेल तिचा खूप मोठा भाऊ केला जातो. आणि 1995 साली भर संसदेमध्ये अनलिमिटेड असे वक्फ बोर्डाला अधिकार संसदेत बिल पास करून दिले जाते आणि एकही हिंदू त्याच्याबद्दल बोलत नाही. आणि आपल्यावर, आपल्या संपूर्ण देशावरच त्याचा किती घातक परिणाम होते याची सुद्धा कोणाला काही येऊन पडली नाही. या गोष्टीचं मला अतिशय दुःख होतंय आणि म्हणून सर्व या तुमच्या माध्यमातून मी सर्व हिंदूंना आवाहन करतोय की आता तरी तुम्ही जागे व्हा.
अगदी तुम्ही आपला जो प्रसाद आहे त्याचं पावित्र्य राखण्याकरता जर हिंदू पुढे येत असतील तर त्याला विरोध होणं, त्याच्या बाबतीत ज्या पद्धतीने आता स्थानिक पातळीवर सुद्धा विरोध व्हायला लागलेला आहे, हे बघता आता जे आवाहन करताय त्याचं महत्व नक्कीच निश्चितच महत्व फार अधिक अधोरेखित करावं लागेल. अर्थात जाता जाता शेवटचा एक प्रश्न विचारतो. आज आपण ज्या त्र्यंबकेश्वरच्या सावरकर नगरमध्ये बसून ही मुलाखत करतोय, त्र्यंबकेश्वर आणि हिंदुत्व याचा संबंध कसा पूर्वीपासून, तुम्ही आता लहानाचे मोठे इथे झालेला आहात, आता हे आताचं जे सरकार आहे त्याने पण आता 10 कोटी रुपये वक्फ बोर्डाकरता मंजूर करून दिलेले आहेत. म्हणजे केंद्र सरकार कडून मंजूर झाल्यानंतर तात्काळ राज्य सरकारने दिलेले आहेत. हे सरकार हिंदुत्ववादी सरकार म्हणवतं, अशा हिंदुत्ववादी सरकारकडून तुमच्या अपेक्षा काय आहेत एक हिंदू म्हणून?
नाही, आपण जी गोष्ट सांगितलेली आहे ती एक हिंदू म्हणून माझ्यासाठी खूप दुःखदायक आहे, स्पष्ट सांगतो मी. आणि हिंदुत्ववादी राज्य सरकारांनी आणि अशा प्रकारे जर हिंदू नेतेसुद्धा जर का तुष्टीकरणाची राजनीती त्यांच्या स्वार्थासाठी आणि सत्तेसाठी मिळवण्यासाठी जर करत असेल तर एक हिंदू म्हणून मी अत्यंत व्यथित झालेलो आहे.
बरं, हिंदुत्ववाद म्हटला की तो एक प्रकारे जहाल आणि तो जातीयवाद करतो, धर्मभेद करतो असा आरोप नेहमी होतो. आणि सेक्युलर म्हटलं की तो मात्र मुस्लिम प्रेम त्याचं जागृत झालं की तो सेक्युलर म्हणून त्याला एक वेगळी पातळी मोजली जाते. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही जेव्हा धार्मिक गोष्टी करत असता तेव्हा सेक्युलर लोक तुमच्याकडे धार्मिक कार्य करायला येत नाहीत का हो?
खूप सुंदर प्रश्न विचारला आणि या प्रश्नाची व्यापकता सुद्धा खूप मोठी आहे. पहिल्यांदी मी सर्व प्रेक्षकांना काही प्रश्न मी एक सामान्य अल्पमती मनुष्य आहे, पण मला जे काही प्रश्न पडले त्या प्रश्नांचे उत्तर यावर सर्वसामान्य लोकांनी पण चिंतन केलं तर मला असं वाटतं खूप ते छान होईल. पहिला प्रश्न असा आहे की भारत हा देश सोडून तुम्ही कुठे ऐकलंय का हो की गजवाए हिंद करायची जी भाषा फक्त भारतात बोलली जाते, तर गजवाए चीन, गजवाए फ्रान्स, गजवाए अमेरिका, गजवाए जपान असे कुठे तुम्ही कधी शब्द ऐकले का? मग येऊन जाऊन फक्त गजवाए हिंद करण्याचीच का बरं भूमिका मांडली जाते? तर याचं कारण एकदम उघड आहे. आजपर्यंतचा जर इतिहास बघितला तर गेल्या 2000 वर्षांच्या इतिहासामध्ये हिंदू लोकांनी किंवा भारताने कुठल्याही देशावर आक्रमण केलेलं नाही. हिंदू हे पहिल्यापासून सहिष्णू आहेत. पण मला याच्यामध्ये अजून थोडंसं डायव्हर्शन होईल असं तुम्हाला वाटेल, पण काही गोष्टी मला इथे नमूद कराव्या वाटतात, ते या ठिकाणी प्रस्तुत आहे का अप्रस्तुत आहे ते मला सांगता येणार नाही, पण तरी मी हा चान्स घेऊन मी काही गोष्टी मांडतो तुमच्यासमोर. मला असं म्हणायचं आहे की गेल्या काही वर्षांमध्ये अहिंसेचं एक खूप थोतांड सर्व भारतीयांच्या मनामध्ये रुजवण्याचा प्रयत्न चाललेला आहे. तो प्रयत्न अत्यंत घाणेरडा आणि नीच आहे असं मला वाटतं. कारण भारतामधले हिंदू किंवा सनातन संस्कृतीचा सर्वश्रेष्ठ ग्रंथ आज जर कोणता असेल तर तो भगवद्गीता आहे. आणि ज्या भगवद्गीतेमध्ये पूर्ण कालांचा अवतार, ज्याला आपण पुरुषोत्तम असं समजतो की आजपर्यंत जे सर्व विष्णूंचे किंवा देवांचे अवतार झालेले, त्या सर्व अवतारांमध्ये श्रेष्ठ अवतार जर कोणी असेल तर तो भगवान श्रीकृष्णांचा अवतार आहे. आणि त्या भगवान श्रीकृष्णांच्या अवतारांनी अर्जुनाला पहिल्यांदा हे सांगितलेलं आहे की युद्ध कर, ते तुझं कर्तव्य आहे. आणि हे सांगत असताना भगवान श्रीकृष्णांनी जे सांगितलेलं आहे की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताम. आणि याच्यासाठी सांगितलंय की धर्मसंस्थेसाठी, संस्थानापणासाठी मी युगानुयुगानी परत जन्म घेईल आणि दुष्टांचा संहार करेल. तर आपल्या मूळ तत्वज्ञानामध्ये कुठेही शस्त्र खाली ठेवून तुम्ही अहिंसेच्या मार्गाला जा असं सांगण्यात आलेलं नाही आहे. प्रभू रामचंद्रांनी सुद्धा रावण वृत्तीचा नाश केलेला आहे. श्रीकृष्णांनी अर्जुनाला युद्धासाठी प्रवृत्त केलेलं आहे. तर माझी सर्व हिंदू जनतेला आव्हान आहे, कळकळीचं विनंती आहे की आपलं जे सांगणं आहे, भगवान परशुरामांनी 21 वेळा शत्रूंचं निर्दालन केलेलं या पृथ्वीतलावरचं.
तर आपले सगळे जे आदर्श आहेत हे परशुराम, प्रभू रामचंद्र, श्रीकृष्ण असताना हे अहिंसा ठेवून तुम्ही सहिष्णू म्हणून जे काय तुमच्यावर थोपवण्यात आलेले, याच्यातून आता सर्व हिंदू समाजाला बाहेर पडण्याची गरज आहे असं मला वाटतं.
माझा मूळ प्रश्न त्याकडे थोडंसं आपलं दुर्लक्ष झालं. सेक्युलर धर्म धार्मिक कार्य करायला तुमच्याकडे येतात का?
100% मी आता काही गोष्टींचं नाव घेत नाहीये, पण ज्या लोकांना उदाहरण
म्हणजे याचं उदाहरण, हा प्रश्न कशावरून सुचला तर निवडणूक काळात शरद पवार जे स्वतः कधी धार्मिक ह्याच्यात मानत नाहीत म्हणतात, पण ते सगळीकडे.
मी तुम्हाला तेच सांगतोय, तुम्ही नाव घेतलं, मी नाव घेत नाही कोणाचं, परंतु माझ्या माहितीप्रमाणे अशा एकही राजकीय पक्षाचा पुढारी नाही, एकही नेता असा नाही आहे की जो पडद्याआडमध्ये धार्मिक कृत्य करत नाही. मग ते यज्ञ करतात, होम करतात, जप करतात, मांत्रिकाकडे जातात, तांत्रिकाकडे जातात, सर्व प्रकारचे सर्व उपाय हे सर्व राजकीय पक्षातले नेते करतात, त्याचे प्रूफ आमच्याकडे.
खूप खूप धन्यवाद. तुम्ही खूप स्पष्टपणे आणि अत्यंत परखडपणे आमच्याकडे मतं मांडलीत, त्याबद्दल खूप खूप आभार. तर थोडक्यात म्हणजे राजकीय नेत्यांनो तुमच्याकरता हा मेसेज आहे की ज्या हिंदू धर्माला विरोध करून स्वतःच्या राजकीय पोळ्या भाजताय, पण पडद्यामागे तो धर्म जपता ना, तर प्रत्यक्ष उघडपणे जपा. त्याबद्दल कोणतीही लाज बाळगायचं कारण नाही. सेक्युलर म्हणवण्यापेक्षा हिंदुत्ववादी म्हणायला कोणतीही लाज बाळगू नका, कारण हिंदुत्ववाद हा सहिष्णुतावादाचाच एक भाग आहे, हे लक्षात घ्या. खूप खूप धन्यवाद.